स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
karjat तालुक्यातील पोशीर येथील मालेगावात सोळा मेच्या मध्यरात्री एक चित्तथरारक प्रकार घडला. गावातील हळदीच्या कार्यक्रमात अचानक दारूच्या नशेत धिंगाणा घालणाऱ्या पंचवीस वर्षीय नितीश वेहले यानं गोंधळ घालण्याची मर्यादा पार करत सख्ख्या बापावरच दगडानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. शिवाय शेजारच्या गावातील काही तरुण मोटरसायकलवरून जात असताना त्यांना अडवून शिवीगाळ केली आणि पट्ट्यानं मारहाण करत ठार मारण्याची धमकी देखील दिली. या सर्व प्रकारामुळे मुलाच्या वागणुकीला कंटाळलेल्या वडिलांनी थेट नेरळ पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे.
हळदीच्या ठिकाणी नातेवाईकांचं हास्य आणि जल्लोष सुरू असतानाच मद्यधुंद अवस्थेत आलेल्या नितीशनं खुर्च्या फेकून गावकऱ्यांना शिवीगाळ करत वातावरण दहशतीखाली आणलं. या गोंधळात त्याचे वडील पांडुरंग वेहले यांनी समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र नितीशनं रागाच्या भरात जवळच पडलेला दगड उचलून वडिलांच्या डोक्यावर फेकण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं पांडुरंग वेळीच सावध झाले आणि त्याचा हात पकडला. मात्र हे नाट्य एवढ्यावरच थांबणार नव्हतं. गावातून जात असलेल्या साळोख येथील मुस्लिम तरुणांनाही नितीशनं निशाणा बनवलं. मोटरसायकलवरून जात असताना त्यांना रस्त्यात थांबून शिवीगाळ केली. एका हातात लोखंडी रॉड आणि दुसऱ्या हातात चामडी पट्टा घेऊन तरुणांना बेदम मारहाण केली. इतकंच नाही तर एका तरुणाची कॉलर पकडून त्याला मोटारसायकलवरून खाली पाडून गावात शिरलात तर कापून टाकीन अशी थेट जीवे मारण्याची धमकीही दिली. घटनास्थळी पोहोचलेले कळंब पोलीसही त्याच्या दारूधुंद वागणुकीचा बळी ठरले. पोलिसांसोबत हुज्जत घालण्याचा अजब प्रकार त्यानं दाखवला. या सर्व धक्कादायक प्रकारानंतर मुलाच्या सततच्या दारूधुंद वर्तनाला कंटाळून पांडुरंग वेहले यांनी थेट आपल्या मुलाविरोधात नेरळ पोलीस ठाण्यात सतरा मे रोजी तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार नितीश कोणतंही काम करत नाही, कायम दारूच्या नशेत घरात आणि गावात धिंगाणा घालत असतो. नेरळ पोलिसांनी तात्काळ कारवाई करत नितीश वेहलेला अटक केली असून पुढील तपास पोलीस हवालदार महेश गोरे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.